रिसोडमध्ये दोन ठिकाणी चोरी, एक लाख सत्तावन्न हजारांचा ऐवज लंपास. रिसोड शहरातील दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये चोरट्यांनी एक लाख सत्तावन्न हजार रुपये किमतीचा ऐवज लंपास केला. सत्तावीस मार्च रोजी या घटनांचा उलगडा झाला. त्यानंतर रिसोड पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पहिली घटना सदाशिव नगर इथं घडली. मंगेश सोमेश्वर अप्पा साखरे, वयवर्ष चव्वेचाळीस, हे त्यांच्या कुटुंबियांसोबत पंचवीस मार्च रोजी सायंकाळी सहा वाजता घराला कुलूप लावून नांदुरा इथं विवाह समारंभासाठी गेले होते. सत्तावीस मार्च रोजी सकाळी साडेनऊ वाजता घरी परतल्यावर त्यांनी पाहिले की घराच्या मुख्य दरवाजाचं कुलूप तुटलंय आणि आत जाऊन पाहिले असता कपाटातील दागिने आणि रोख रक्कम मिळून एकूण अठ्ठ्याण्णव हजारांचा ऐवज चोरीस गेल्याचं लक्षात आलं. यात सोन्याची अंगठी, चांदीचे कडे, नथ, चांदीची नाणी, चांदीची वाटी आणि पंधरा हजार रुपये रोख रक्कम यांचा समावेश आहे. दुसरी घटना मालेगाव नाका परिसरात घडली. मुजम्मिल खान मुख्तार खान पठाण, वयवर्ष वीस, यांनी सत्तावीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजता बँक ऑफ इंडियातून एकोणसाठ हजार रुपये काढले व ते आपल्या एम एच बावीस ए जी अकरा नव्याण्णव क्रमांकाच्या ॲक्टिवा स्कूटरच्या डिक्कीत ठेवले व पोस्ट ऑफिस समोर गाडी लावून कामासाठी गेले असता अज्ञात व्यक्तीनं त्यांच्या गाडीची डिक्की उघडून पैसे लंपास केले. दोन्ही घटनांमध्ये अज्ञात चोराविरोधात भारतीय न्यायसंहिता कायदे अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले असून पुढील तपास ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन गोखले व रिसोड पोलीस करत आहेत. प्रतिनिधी केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.